सच्चिदानंद परमात्मा वासुदेव वासुदेव. उषःकालानं आदित्य मंडळाला जन्म दिला. पक्षीराजांना पाड झाल्याची जाणीव दिली. निद्रेच्या अधीन असलेला आमचा देह आम्ही आमच्या स्वाधीन करून घेतला. गंगातीरी जाऊन सचील अशा प्रकारचं स्नान केलं आणि या आश्रमापर्यंत आपली पावले वळली. भगवान, पराच्या ठिकाणी वास्तव्यास होऊन परमेश्वर या संज्ञेला तू पात्र ठरलास. जिथं तुझ्या इच्छे वाचून एखाद्या वृक्षाचं पर्ण देखील हलू शकत नाही. अस्थिरे जीवितम लोके अस्थिरे धनयौवने अस्थिर पुत्र दानश्वत धर्म कीर्ती स्तोयम स्थिरम. माणसाचा जन्म शाश्वत आहे, पुत्र पत्नी सुद्धा शाश्वत आहे, मग शाश्वती काय? या जगात संपादन केलेली कीर्ती आणि आचरणात आणलेला धर्म होय. हे भगवान, पुनरुपी जननम पुनरुपी मरणम, चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा चुकवायचा असेल मानवा भक्ती मार्ग भरवा. या कायेच्या अनंत यातना संकटी भोगी जीवनी नाना. हे मरत मानवा, अंती जर का तुला मोक्ष मिळाला पाहिजे तर त्याला सरळ आणि सोपा एकच मार्ग, तोच मार्ग म्हणजे भक्ती मार्ग होय. या जगात भक्तीशिवाय मुक्ती नाही आणि मुक्तीशिवाय मोक्ष नाही. हे भगवान, तुझं नामस्मरण केल्या वाचून या देहाला स्थिरता नाही. थोडा वेळ तुझं नामस्मरण करावं हेच म्हटलं. वासुदेव वासुदेव.
एक सारखा या अरण्यात फिरतोय.
आणि त्या उंच टेकडीवरून समोर अरण्याचं निरीक्षण केलं. त्यावेळी एक आश्रम मला दिसला आणि त्या आश्रमाच्या ठिकाणी संत महंत वास्तव्य करत असतील. अर्थात माझ्या प्रश्नांचं उत्तर मला मिळणार आहे आणि म्हणूनच या आश्रमाच्या दिशेनं मी माझी पावलं वळविली. नाट्यरसिको, सन्मान काय पाहतोय मी, महंतांनी ध्यानधारणा लावले, नामस्मरण चाललंय ते देवतेचे होय, पण यांच्या नामस्मरणाचा भंग मला करावा लागणार आहे, कारण माझ्या ताई समोर मृत्यू त्या ठिकाणी आवर्जून उभा ठाकलाय. अर्थात माझ्या कर्तव्यासाठी या महंतांची ध्यानधारणा विसर्जन करणं हे मला क्रमप्राप्त आहे. पण यावेळी आपल्या ध्यानधारणेचं विसर्जन करण्यासाठी हा मणिपाल तत्पर ठरतोय. क्षमा असावी.
माझ्या ध्यानाचं विसर्जन करणारी व्यक्ती कोण?
मणिपूरचा राज करता मणिपाल अशी आमच्या देहाला संज्ञा.
मणिपूरचा राजकर्ता मणिपाल अशी आपल्या देहाला संज्ञा.
मग ध्यान धारण्यासाठी तुम्ही तत्पर ठरला, पण तुमच्या ध्यानाचं विसर्जन सांप्रत या मणिपालनं केलंय आणि म्हणूनच हा राज करता मणिपाल त्याबद्दल आपल्याला क्षमा करण्यासाठी सांगतोय.
राजे मणिपाल,
हा
आपल्याजवळ पाहिलं आपण चिंता चिंतेनं ग्रासला आहात आणि तुम्ही आश्रमापर्यंत आपली पावले वळविली.
हा नक्कीच.
मी ध्यान धारणेत असते वेळी माझ्या ध्यानाचं विसर्जनही तुम्ही केलात. कोण असा प्रसंग आपल्या जीवनात घडलाय?
मग कारण असल्याशिवाय कोणतीही गोष्ट घडत नसते.
हा
तद्वत या मणिपालच्या आयुष्यात जे घडलंय त्यावर उपाय म्हणून त्या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी या आश्रमाच्या ठिकाणी मी उपस्थित झालोय.
राजे मणिपाल, आपल्या जीवनात असं काही घडलंय जेणेकरून त्याच्यावर मार्ग शोधण्यासाठी आपण या आश्रमापर्यंत आला आहात.
हा हा नक्कीच. महन, या अरण्यातून मार्गक्रमण करत असताना सांप्रत माझ्या समवेत होती ती माझी भगिनी होय.
हा
आम्ही दोघेही या मार्गानं मार्गक्रमण करत होतो आणि त्याच जंगलाच्या ठिकाणी होय तो ब्रह्म राक्षस आमच्या समोर उभा ठाकला.
हा
त्या ब्रह्मराक्षसानं माझ्या ताईच्या पल्लवाला हात घातला. तर आता त्याला शासन करण्यासाठी मणिपालच्या धरला, पण नाही, महंत माझा निभाव त्याच्या समोर लागला नाही. आणि म्हणूनच याच्यावर उपाय म्हणून हा मणिपाल तुमच्यापर्यंत आलाय.
राजे मणिपाल, आपण दोन अपत्य,
हा
आपली भगिनी आणि आपण
अरण्यातून मार्ग कर.
अरण्यातून मार्गक्रमण करत असता एका ब्रह्मराक्षसानं तुमच्यावर घाला घालण्याचा प्रयत्न केला.
हा त्याच्याशी द्वंद्व देखील मी केला, पण माझ्या प्रयत्नाला अपयश आलंय.
दोन वर तुम्ही सुद्धा केला.
कारण त्या ब्रह्म राक्षसाच्या अवतीभोवती वावरणारी त्या दृश्य शक्ती, त्या शक्तीमुळे माझे पराक्रम व्यर्थ ठरले.
राजे मणिपाल, ब्रह्मराक्षस नामक संकट तुमच्या जीवनात उभं टाकलं आणि त्या निर्मूलनासाठी तुम्ही माझ्या आश्रमापर्यंत आलात.
हा नक्कीच.
त्याचं निर्मूलन करण्याचं मी तुम्हाला जरूर सांगेन, पण ज्या भगवंताला मी आत्मसात करून घेतला, ज्या भगवंताची आतापर्यंत मी भक्ती केली, त्या भगवंताचं नामस्मरण केल्या वाचून मी या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देऊ शकत नाही.
हा नक्कीच. हा मग महंत विलंब नकोय, त्या भगवंताला अडविण्यासाठी तत्पर व्हा म्हणतोय.
ओम नमो नारायणाय. हरि ओम नमो नारायणाय. हरि ओम नमो नारायण. राजे मणिपाल, आल्यापासनं तुम्ही भगिनीचा उल्लेख केला.
हा नक्कीच.
मला सांगाव, जी भगिनी तुम्ही म्हणता ती तुमच्या रक्ताची की मानलेली?
काय ते? हा महंत मणिपालनं आपल्या आयुष्यात कधी खोटं वर्तन केलं नाही, कधी खोटे शब्द कुणासमोर उच्चारले नाही.
हा
आणि आपण तर साक्षात महंत आहात, देवाच्या सानिध्यात तुमचं वास्तव्य असतं.
हो
अर्थात आपल्यासमोर मी खोटं बोलू इच्छित नाही आणि म्हणूनच म्हणतोय जिच्याशी मी भगिनी म्हणून मी संबोधण्यासाठी तत्पर ठरतोय ना, ती माझी भगिनी ही रक्ताची नव्हे, आमच्याच रक्ताचं नातं नाही आहे, तर मानलेलं नातं आहे.
हा. राजे मणिपाल, तुझी मानलेली भगिनी ना रे ती, मग ऐक, ती तुझी भगिनी एक छापिष्ट आहे.
हा नक्कीच. काय काय म्हणालास? हो, माझी ताई शापिष्ट, माझ्या ताईच्या आयुष्यात शाप. मन असं काय घडलंय जेणेकरून आज माझी ताई शापिष्ट आहे, शापाने ती दग्ध झाली आहे.
सांगा म्हणतोय.
राजे मणिपाल ऐका, राजे सुबाहू यांची कन्या, नाव तिचं विजया.
नक्की. हा
राजे सुबाहूंच्या दरबारी दुर्वास महंत आले होते.
हा
राजाचा नित्याचा संकल्प, एक तरी ब्राह्मण पंक्तीला घेऊन पंक्ती भोजन करावं असं असताना पंक्ती भोजन राजकर्ते सुबाहूने केलं आणि भोजन झाल्याच्या नंतर दुर्वास महंत तृप्तही झाले आणि त्यांच्या मनी इच्छा निर्माण झाली.
असा कोणता? हा हा काय घडलं? हा काय म्हणाला?
ज्याप्रमाणे स्वर्गीय अष्टरंभा त्यांचं जसं नृत्य देवदरबारी होतं, त्याचप्रमाणे या मृत्यूलोकाच्या ठिकाणी नृत्य व्हावं.
हा हा म्हणजे भोजन घेतल्यानंतर तृप्त झालेले महंत, ते दुर्वास महंत, त्यांच्यामध्ये इच्छा निर्माण झाली.
होय,
ज्याप्रमाणे स्वर्गलोकीच्या ठिकाणी मनाच्या मनोरंजनाकरिता अष्टरंभांचं नृत्य घडतं, तद्वत त्या राजकर्त्यांच्या दरबारी देखील नृत्य घडावं.
नृत्य घडावं. पण नृत्य करण्यासाठी राजकर्त्याने आपली कन्या विजया हिला पाचारण केलं.
हा हा काय म्हणाला?
नृत्य चालू होतं.
हा
नृत्य चालू असता दुर्वास महंतांचा कुठंतरी तिला चुकून धक्का लागला आणि धक्का लागल्याच्या नंतर या विजयानं काय केलं, त्या दुर्वास महंतांची प्रतिष्ठा ओळखली नाही.
हा काय केलं?
दुर्वास महंत ते त्यांनी तिला शाप दिला.
काय माझ्या ताईला जो शाप मिळाला तो दुर्वास महंतांकडून.
हो,
त्या दुर्वास महंतांचा अणउदरा त्या ताईनं केला, त्यांची प्रतिष्ठा ताईनं ओळखली नाही आणि म्हणून क्रोधानं क्रोधायमान बनलेल्या त्या दुर्वास महंतांनी
ओळखली नाही, तिला शाप दिला. आणि शाप दिला तो कोणता माहितीये का?
कोणता
एका मागून एक अशी तीन संकटे तुझ्या जीवनात येतील.
ताईच्या जीवनी एका मागोमाग एक अशी तीन संकट. मग सांगा म्हणतोय, माझ्या ताईच्या जीवनी ही तीन संकट कोणत्या स्वरूपानं येतील?
राजे मणिपाल ऐका, पहिलं संकट म्हणजे तिच्या जन्मदात्या बापानं तिला कारागृहाच्या ठिकाणी ठेवली.
कारागृहाच्या ठिकाणी.
होय.
पण महंत त्या कारागृहाचा भेद या मणिपालनं केला. अर्थात तिच्यावर आलेला पहिला अरिष्ट दुरापास्त करण्यासाठी हा मणिपाल तत्पर ठरला.
आणि दुसरं संकट, दुसरं संकट म्हणजे तो ब्रह्मराक्षस.
हा काय ब्रह्म राक्षसाच्या स्वरूपात दुसरं संकट माझ्या ताईच्या जीवनी.
हो
महंता सांगा, त्याच ब्रह्म राक्षसाचा घात यावेळी पाहिलं कोणत्या तऱ्हेनं करावा?
राजे मणिपाल, त्या ब्रह्मराक्षसाचा घात कसा करावा याच्यासाठी मी तुला एक विभूती देतोय.
काय
ही विभूती त्या ब्रह्मराक्षसावर फुंकर, जेणेकरून तुमच्यावर आलेलं अरिष्ट दूर होईल.
महंत, माझ्या ताईच्या सुखासाठी, माझ्या ताईच्या सुखी जीवनासाठी तिच्यावर आलेला हे तिसरं संकट तुमच्या कृपा आशीर्वादानं तुम्ही दिलेले हे मंत्रून दिलेली ही विभूती, या विभूती करवी या दुष्टाचा शेवट मी करेन. होय, माझ्या ताईच्या आयुष्यात सुख आणि समाधान.
अरे राजा मणिपाल, तिसऱ्या संकटाची मी वाच्यता तुझ्याजवळ केली नाही.
म्हणाल याला कारण आहे, माझ्या ताईच्या आयुष्यात येणारी दोन संकट मला समजली, पण तुमच्या मुखातून शब्द बाहेर पडले होते.
पुनश्च माघारी.
मणिपाल, तुझ्या भगिनीच्या आयुष्यात एका मागोमाग एक अशी तीन संकट उभी टाकणार आहेत. एक संकट दुरापास्त झालं खरं, दुसराही संकट मी दुरापास्त नक्कीच करेन.
हा
पण मग सांगा हो, माझ्या ताईच्या आयुष्यात तिसरं संकट कोणत्या स्वरूपाचं असेल?
राजे मणिपाल, तिसरं संकट तुम्हाला विचारू नये, याच्याही मुळाशी कारण आहे.
काय असं कोणतं कारण?
तिसरं संकट तुम्हाला विचारू नये आणि ते मी तुला कथन करू नये.
पण महान, माझ्या ताईच्या आयुष्यात ती संकट जर येत असते आणि त्या संकटाचे सामना हा मणिपाल नाही करू शकत असेल तर काय उपयोग या मणिपालच्या जीवनाचा?
राजे मणिपाल, तिसरं संकट ऐकल्याच्या नंतर तुमच्या जीवनात नाना तऱ्हेचे भयानक प्रसंग उभे राहतील.
महंत, कोणते संकट या मणिपालच्या जीवनात येऊ द्या, प्रत्येक संकटाची सुसज्ज होऊन प्रत्येक संकटाचं निवारण हा मणिपाल नक्कीच करणार आहे.
राजे मणिपाल, एवढेच जर का तुम्ही हट्टानं हट्टनिग्रही झाला असाल, जरूर मी आपल्याला कथन करेन, पण त्याची वाच्यता इतरत्र कुठेही होता उपयोगाचं नाही.
मग मग हा.
याच्यासाठी तुमचा कर्ण इकडे करा, जेणेकरून.